बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण एकतीसावे. माहेरात यायला ठार अंधार पडला. दिवाण साहेब सांज करून आल्यासा म्हणत रामाच्या बायकोनं तांब्या हातात दिला. तो मुक्यानंच घेऊन पायावर पाणी घेतलं आणि आत आलो. रामा नुकता शेताकडनं आल्याला म्हणाला, अक्का सांज करून आलीस ग? आलो बाबा, माळातनं आलो म्हणून वक्कोच झाला. बोलायचं म्हणून बोललो. ती रात्र रामाच्यातच काढली. तिघ भाऊ ये ग राहत्यालं, निम्म म्हातारं झालं, खरं अजून एका नाळानं बांधल्या गत होतं. भावजा बी तशाच एकमेकीला जीवा भावानं राहत्याल्या. प्रत्येकाचं हसतं खेळतं घर बघून भरून पावल्या गत झालं. माझ्या उरात भडाकलेली आग खिनभर थंड झाली. दोन रोज जाऊ दिलं आणि घराचं भावांच्या कानावर घातलं. रामा म्हणाला, अक्का तू नको घोर लावून घेऊस, आम्हाला काय अजून एक पोट जड नाही. चौथा भाऊ असता तर आईबानं टाकला असता काही. तुला चौथा भाऊ म्हणून नव्ह, आमची आई म्हणून पोचताव. भीमा श्यामानं भावजाने रामाच्या चुरात चूर घातला. मामाच्या घरला जाऊन मामाला बघून आलो. मामाच्या उरावर दुखणं बसल्यालं, पार छातीचा सापळा झाल्याला. तेच तिला झालंय थोडं, त्यात आपलं घोडं कशाला दबवा म्हणून गप्पच माघारी आलो. एक दिवशी सवडीनं श्यामासंग जाऊन तेलकी गिरगचं शात घर फिरून बघून आलो. शेतात आईबा नाहीत त्यानं शात पोरकं पोरकं वाटलं. माहेरात राहून दोन महिनं मागं पडलं. दारामोरलं खाटक्याचा अण्णासाहेब दर मंगळवारचं माहेरात येऊन बकरं कापायचं. मामाच्या आईला गेलो आणि दुकानावर सजासज गाठ पडलं. म्हणलं, सावित्री वहिनी कशी आहेस? हाय ती बरीच म्हणायची. लई दिस माहेरात राहिलीस? आता राहिलो बाबा, कुठे बी दिस काढायचंच. वहिनी चुकतीस तू, तू हुंबरा सोडाय नको होतास बघ.
मग काय करू? सगळ्यांचं टोमणं ऐकत जीव मुठीत घेऊन तिथंच राहू? राहायचं वहिनी, राहायचं, हुमरा सोडायचा नाही. बघूया रांडाचा काय करतोय ते. एवढं सोसलीस आणि आता त्या चिलटाला भ्यालीस वई? हो, भितय कोण? मग गावघर सोडून लोकांच्या वळचणीला का आलीस? भाऊ किती बी चांगलं असलं तरी ते तुला परकच. कुणाचं कोण नसतंय बघ या दुनियेत. त्यासनी बी तुझं मागणं वज्ज वाटायला लागेल. आणि एक सांगू काय वहिनी, कुणी ढकलून दिसतो कुणाच्या दारात थांबू नये माणसानं. यातच तुझं तू काय ते वळीक. अण्णासाहेबाच्या बोलण्याचा विचार करीतच घरात आलो. रातभर अण्णासाहेबांचं बोलणं डोसक्यात भिंत्यालं. डोळ्याला डोळ्याला काय नाही. सगळी रात्र तळमळून काढली. सकाळी उठून जायला निघालो. भाऊ भाऊजींनी हात जोडून मिन्नतवारी केली. आला सांगावा तर येवा मड्यावर, खरं आता हुंबरा सोडायची नाही मी, म्हणत वाटला लागलो. गावात आलो. चावडीच्या दारातनं खाली घराकडे येत होतो. धीरदारातच उभा होता. मला बघून पाचक्यान गटारात थुकला आणि घरात गेला. मी घर म्हणून माघारी आलो म्हणून धीराच्या पोटात वायगोळा उठल्याला. घोणस फुगावा तसा फुगल्याला आणि धामण वळवळावी तसा वळवळ त्याला. गिरणीच्या पट्ट्या ग तोंडाचा पट्टासारखा सुरूच. दिस रात नुसती गरळ वकायचा. कवा बायकोवर घालून शिव्या द्यायचा, कवा पोरावरनं, तर कवा माझ्याकडे बघून गोठ्यातल्या म्हशीला शिव्या देऊन काठीनं बडवायचा. मला घरात बघितली की त्याच्या अंगाचा नुसता आग इस्तू व्हायला लागला. शिवी शाप ऐकून it it आला. घरात राहावं काय कुठल्या हिरीत जाऊन पडावं कायच कळेना. अक्कू पोरं घेऊन चार रोज राहायला आली की का कुणास ठाऊक, दिराच्या तोंडाचा पट्टा तुटल्यागत थांबायचा. काय बोलावं तर अक्कू बार भरून बसल्याली. इदारणी केल्या बी का राहणार नाही. भावकीला आणि गल्लीला बिन पैशाचा तमाशा होऊन आपण केलेली करणी उघडी पडायची, चार चौघांच्या तोंडावर यायची. हे भ्या त्याच्या पोटात पडल्यालं. अक्कू हाय तवरच धीर थंड असायचा. गेली की परत हिची दळपा कांडपाची गिरण चालू व्हायची. का तर मी तोंड काळं करून पुढा तिकडं मुलूक थोडा करीत तोंड घेऊन जावावं आणि ह्याला बळकावलेल्या घराचं रान मोकळं व्हावं. शारूनंदचं सगळं शात गावाजवळ गावंदरला. तिनं गावातलं जुनं बसकं घर भावकीत इकलं आणि शेतात खोपीच्या जाग्याला दोन जाप्ती घर बांधाय काढलं. माझ्या हाताला काम मिळालं. दिस उगवला की घराच्या कामावर जायची मी आणि निजायपुरती घरात यायची. जेवण खाणं सगळं शारूच्यातच. माझी चूल दिराच्या कितकावानं थंडच होती.
घराच्या कामावरनं कावून कट्टाळून घरात आलो. खोलीच दार वाजलं की दिरानं खोपड्यावरची काठी वडलीच. काठी घेऊन दीर गोट्यात जायचा. बसलेल्या म्हशीला, रांड दावं तोडून घेतीस, म्हातारपणी लय बळ आलंय होय तुला, म्हणत म्हशीच्या पाठीवर रपारप काट्या उठवायचा. मी ऐकून घेत वाकळत शिरायची. माझा दिवा इजला की त्याचं तोंड आणि काठी हळूहळू थंड व्हायची. दोन महिना आधी घराचं काम चालू होतं. कामावर सगळं माझंच बोलणं. धीराला शिव्या शाप देते आली दहा माणसांची दहा तोंड. भाड्याला सावित्रीचा सराप लागेल, भाड्या किड पडून मरल, माणसं बोलायची. घर बांधून कडेला गेलं. वास्तुशांती झाली. शारूचा परपंच नव्या घरात सुरू झाला. मला नवकोर याक पाताळ मिळालं. वर्षाला दोन वर्ष मागं सरली. माझं शात पिकवून लोकांच्या बांधाला राबून पोटाला खायाचं चालूच होतं. दीर किती बी त्याल लावून बोंबालला तरी मी काय हुंबरा सोडाय नाही. आणि लाजला म्हणा नाहीतर गावाच्या भ्यानं म्हणा, धीरानं बी कधी हे अख्खं घर माझं हाय, तुझा तू पल्ला बघ असं एका शब्दानं कवा म्हणाय नाही. त्याच्या मनात शिवी शापाला कटाळून माझं मी स्वतः घर सोडून जावावं. आपण हक्क दाखवून दांडग्यावानं बाहेर काढावी तर उद्या सगळं गाव म्हणेल, एकट्या रानमुंड बाईला बघा कशी घरातनं ताणून काढली आणि घर बळकावलं. ह्यो गावाचा बोल धीराला आपल्या अंगावर घ्यायचा नव्हता. सून तर कसली म्हणायची, तिनं मागं म्हातारी जिती आहे काय मेलिया ते बी बघाय नाही. एकदा घराकडं पाठ केली ते काय पुढा कराय नाही. तिला शेरगावाचं पाणी लागलं, तिथं पदोर टाकलेल्या बाईला कशाचं कमी पडाय आलंय. माझंच म्हातारीचं चवांगानं मरण आल्यालं. पाठी पोटाला गोतावळा असून बी भूतागती एकटी राहतो. कणी कोंडा खाऊन दिस काढितो. चवरव ठाव नाही काय सणावाराचं गोळाधोळाचं नाही. खाणारी एकटी बाई म्हणून कट्टाळा करायची. जेवढं शिलकीला आहे तेवढं उकडून खायाची. मग त्यात त्याल चटणी मीठ असू दे नाही तर नसू दे. ध्याड सारी काम ओढून पोटाच्या आगीला शिळं पाकं म्हणायची नाही का आंबल्या शिमल्याला म्हणायचं नाही. खायाचं आणि दिस ढकलायचा एवढंच खरं. एक दिवशी सकाळच्या जेवणाच्या वेळेलाच शिवा एकटाच आला. मी गल्लीत जाऊन बघितलं तर मागं अक्कू नाही काय काय सागर नाही.
काय रे शिवा, एकटाच आलास? शिवानं आधी घटाटा तांब्याभर पाणी पिलं. मोठा उशील टाकून म्हणाला, आलो एकटाच. मी आता तुझ्या संगच राहणार बघ. मला नाही जायचं बेलवाडीला. का रे बाबा, भांडून आलास का काय? वय, आई संग भांडून आलोय. कशा पायनं? आमच्या साळाची सल जायची पन्हाळगडला. मी बी जातो म्हणताना आई म्हणाली हातात पैसा नाही, पुढच्या वर्षी जा. अरे मग नसतील पैसे तर कुठलं देईल? ते काय नाही, शाळेतली सगळी पोरं जायल्यात, मी बी जाणार. जा की पुढच्या वर्षाला. तिनं नाही दिलं तर मी देतो. एका जत्रेनं देव काय लगेच म्हातारा होईत नाही. म्हातारा आहे मी, आता मोठ्या शाळेत जातोय. आईला म्हणाय गेलो महाराजांचं गड किल्ला आत्ता बघायचं नाही तर कवा बघायचं? तर म्हणतीया तुला चालत जाऊन भुदरगड जाऊन आणतो. अरे मग बरंच झालं की, त्या गडासारखाच ह्यो बी गडच की. काय बरंच झालं की, गड कुठे एकसारखा असत्यात वई. बरं सांगून बघतो मी अक्कूला. भुक्यावला असेल, जेव चल. तू सांग, नाहीतर मी मुंबईला पळून जाईन बघ. सांगतो बाबा सांगतो, जेव चल. वय भूक लागली वाढ आधी मला, म्हणत शिवा मांडी घालून बसला. माझ्या मनात गडाची नाही खरं निराळीच धाकधूक सुरू झाली. आता काय वाढायचं हिला? उकाळत्या पाण्यात चटणी मीठ टाकून भाकरीचं पीठ कालवले आलेलं. तेला कांद्या तेलाची फोडणी नाही काय बिडणी नाही, त्यात भाकरीच नव्हती, नुसता भात केलेला. म्हातारा आहे, वाढ की लवकर. तशी पुढं झालो. फळीवरची ताटली घेतली, त्यात भात नि तो बिन तेलात कांद्याचा आणि भाकरीचा पिठाचा झुणका वाढला. शिवानं दोन घास तोंड वाकडं करीत खाल्लं. कुचमत म्हणाला, म्हातारा आहे, तू हेच खातीस रोज? नाही लेका, आज जरा गडबड होती म्हणून. कळलं कळलं, मी जातो शारू आईकडं, म्हणत परड्या अंगण शारूच्या घराकडे गेला. शिवा अक्काताईला सांगून यायला नव्हता. लेक कुठं हुडकीत असेल पोराला. माझ्या जीवाला चुटपुट लागली. खोलीचं दार वडून घेतलं आणि मी बी शारूच्या घराकडे गेलो. त्या रात्री शिवा शारूकडेच राहिला. तो दिस गेला. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारीस अक्कू सागरला घेऊन आली. लेकाच्या काळजीनं अक्कूचं डोळं रडून रडून सुजले आलं. दोस्त मैत्रांची घरं आणि सगळं गाव पालती घालून अक्कू इकडं आली आली. शिवाला बघून तिच्या जीवात जीव आला.
सलीला जा, खरं साळाची बुडती होती, गावाला चल म्हणून शिवाच्या मिनत्या केल्या आणि सांज करून पोरासनी घेऊन अक्कू बेलवाडला गेली. दोन दिवस गेलं आणि अक्कू परत एकटीच आली. माझी लुगडी चोळ्या पिशवीत भरल्या. म्हणाली, आई तू आता इथं राहायचं नाहीस, कशी राहतीस, काय खातीस, सगळं सांगितलंय मला शिवानं. परड्या अंगाला दिराच्या खोलीकडे तोंड करून मोठ्यानं म्हणाली, पोट पाणी पिकलंय तुझं, वांजुटी नाहीस, आणखी त्या सुपारी गावल्या वाणी राहायची कायच जरूर नाही. मी माप वागीन हाय तुला पोसणारी. रांडा भाड्यासनी काय बळकावायचा हाय आमचं, ते बळकावू देत, पुढचं पुढं बघू. चल चल तू माझ्या संग, माझ्या घरात काय खराट आणि मिळेल ते खाऊन राहा चल. धीर खोलीत होता, खरं बाहेर यायला नाही. अक्कून माझ्या खोलीचं दार लावून कुलूप घातलं आणि माय लेकी बाहेर पडला. लेक संग होती तरी बी पायाखालची वाट सरना, काहीतरी चुकतंय असं सारखं डोसक्यात घोळते आलं. मायार सोडलं, आता दिल्यालं घर बी सोडलं. पोटाला ल्योक असावा म्हणत्यात, कशाला काय करणं पुरवली माझी लेकानं. खाटक्याची पार्वती लेकी झाल्या म्हणून धोरडली. आज पोटाला लेक होती म्हणून तिला माझी दया माया आली. काय करायचं आहे ल्योक, नुसती आगीन द्यायला, आणि तीच लेकीनं दिली तर कुठं बिघाडलंय? खरं दुनियाच उपारटी. बाई पार्वती नशीबवान ग बाई तू, तुला मांदाळ्या लेकी झाल्या आणि माझी कुठल्या जन्माची पुण्याई काय की. आई भागूबाईनं वाघिणी सारी एक तरी लेक माझ्या पोटाला दिली, नाहीतर या म्हातारपणात हातरुणात किडं पडलं तरी कोणी पाणी घातलं नसतं. माझं सगळ्या दुनियेला हात जोडून सांगणं की बाबांनो, पोटाला लेक झाली तर साखऱ्या वाटून गाव जेवण घाला, पंगती उठवा. वरीस मागं पडलं. ना इलाज म्हणून मनात नसताना लेकीकडं राहत होतो. नातवाने जीव लावल्याला अक्कून कुणा कुणा दोघा तिघांची शेत खंडा भागानं केली आली. हात पाय चालत्यात तवर लेकीच्यात राबाय लागलो. माझं गावंदर आणि जांभाळशात दोन वर्ष पडलं. मीच हुंबरा सोडून गेलो तर शेताभाताकडं कोण बघणार? अक्कूला म्हणून दाखवलं. तसं म्हणाली, माझ्या बाचं शात हाय, तू नाही तर मी करतो, बघतो मला कोण अडवतंय. म्हणून अक्कून शेतात आवत घातलं.
पुढे कसं बसं दोन तीन वर्ष शात केलं. ह्या गावासनं त्या गावाला जाऊन शात करणं म्हणजे तारावरची कसरत केल्यासारखंच होतं. अक्कूला म्हणालो, अक्कू सगळं शात माझ्या नावावरच आहे. भावकीनं पोखरून घेतलं तरी सात बारावरलं कुठं जायलंय. तुझी कुत्तरवड होण्यापरास राजीगर शिपू दे त्या शेतावर, दे सोडून. त्या ठावनं अक्कूनं शात करायचं सोडून दिलं. पिप्पळगावाला मंगळवारच्या बाजारात अक्कूला खाटक्याचा अण्णासाहेब गाठ पडल्यालं. त्यांच्याकडनं कळालं दिरानं माझी खोली मोडून घर ऐसपैस केलंय. ऐकून लई वंगाळ वाटलं. डोळ्यातनं पाणी आलं. माझं सासरने अक्कूचं माह्यार सांदीला पडल्यागत झालं. टिप्प गळायला लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.